तर मंडळी गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी स्वप्नील गात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आता मी नाश्ता करतोय, तुम्ही पण या नाश्ता करायला. नाश्ता केल्यानंतर आपण भेटू. इथे बघा तोंडलीची भाजी आहे मस्त की छान. तोंडली काल आपण घेतली होती बाजारात ना. दूध आहे, चपाती आहे आणि माझ्याबरोबर इथे नाश्ता करायला बघा दोन गरीब लोक आहेत. <laughs> बिचारांना आज मी आमंत्रित केलेलं आहे या मंचावर.
हम्म.
भरपेट खात आहेत ते.
हम्म. मुख्यमंत्री नाही होणार मी आमंत्रण करायला.
<laughs> मंडळी दक्ष इथे नारळ फोडायला ट्राय करतोय बघा. आणि समीक्षाला जमत नाही म्हणून तो देतो ट्राय करून.
नारळामध्ये गोटा निघाला.
अरे आतमध्ये बुगा होईल रे पार.
वा वा वा, ह्या प्रकारे माझ्या गटुडी नारळ फोडलेला आहे. जो मला जमला नाही तो त्याला जमलेला आहे. Thank you Daksh. आतमध्ये गोटा निघालाय बघ.
अरे गोटा निघालाय नारळ.
गोटा.
बच्चे मन के सच.
ए आता फोडायचं नसतं बाळा, कापायचं असतं त्याला.
या नसा आहेत ना?
त्यात पाणी नसेल.
नाही, थोडंसंच असेल जरा.
नाही, पाणीच नाही. पण नसा आहेत ना गोट्याचे?
मग काय तुझ्या नसाय.
दक्ष इकडे शाळेत निघालाय
मी नाही जायचं मला.
आणि मला मी लस्सी पिते मस्त की छान अशी. तर चला या मंडळी लस्सी प्यायला मस्त की गारेगार गारेगार गारेगार.
काय बाबा,
दक्ष तू पियाला कर लस्सी?
मस्त tasty.
Tasty, oh my God. चला आपण पिऊया लस्सी. मंडळी आपली मजाच आहे. मग अशी लस्सी पियालो आणि आता बघा हे नारळाचं पाणी मस्त असं छान नारळाचं पाणी भेटलंय.
आणि त्याला थंड थंड
तर बघा चला मस्त आपले नारळवाले दादा आहेत ना, त्यांनी ते देतात.
ठेवलं ग्लास तुझ्या स्वतःला.
चल चला या नारळ पाणी प्यायला, आज आपली मजा आहे. चला मंडळी आता या जेवाय जेवायला. तुम्ही म्हणत असाल अरे काय नाश्ता जेवण लस्सी काय आहे काय? तर चला तुर्तास तरी जेवूया. आज आपल्याकडे कढी आहे मस्त आहे की. तोंडलीची भाजी तर होतीच, चपात्या सकाळी खाल्ल्यामुळे आता नको. तर चला या जेवायला. तर मंडळी आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि थंडी पण आहे, गारवा पण आहे. मुंबई मुंबईमध्ये आता गारवा वाढायला लागला आहे आणि आता जरा पण काही असू दे, मुंबईच्या लोकांना पंख्याशिवाय झोप येत नाही मात्र. तसे आम्हाला देखील पंखा चालूच असतो आमचा. तर मुंबईत गारवा देखील आलेले आहेत. आणि हो मंडळी आज आपले बाराशे subscriber पूर्ण झालेले आहेत मंडळी. पण या वेळेला ना पण मी तुम्हाला सांगतो, पंचवीस मेला जेव्हा आपण कडेश्वरी देवीला गेलो होतो बँड्राला बांद्र्याला, ते सगळं शाहरुख खानचा वगैरे बंगला बघितला, कडेश्वरी देवीचं दर्शन घेतलं होतं. त्या दिवशी आपले हजार subscriber झाले होते. त्याच्यानंतर आपण दोनदा गावाचे गावी दोन महिने राहिलो. नाही अठ्ठावीस हो अठ्ठावीस जून नंतर अठ्ठावीस जून नंतर आपण इकडे गेलो, गावी गेलो अठ्ठावीस मे नंतर.
नाही बाबा, तुम्ही बघा पार्टीला गेलेला तुमच्या,
मे जून तर पूर्णच गेला, जुलैचा पहिला आठवडा होतो त्या गाव त्या तेव्हा नाही झाले.
जेव्हा तुमचं ऑफिस
त्यानंतर ऑगस्ट ऑगस्टमध्ये हो ऑगस्टच्या पहिल्या टप्प्यात शंभर subscriber म्हणजे अकराशे subscriber पूर्ण झाले. त्याच्यानंतर मंडळी आज आज तारीख काय आहे, आज सव्वीस नोव्हेंबर, म्हणजे शंभर subscriber आज कंप्लीट झाले.
नोव्हेंबर.
त्यानंतर म्हणजे टोटल बा दोनशे हजार नंतर दोनशे subscriber कंप्लीट व्हायला जवळजवळ सहा सहा सात महिन्याचा कालावधी लागला.
बाबा
मंडळी खूप मोठा कालावधी हा शंभर म्हणजे माझ्या आतापर्यंतच्या यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये ना खूप मोठा कालावधी लागला हा, नाही तर एवढा कालावधी लागत नाही, पण तो यावेळेला लागला.
बाबा बाबा, आज ब्लॅक डे ना, सव्वीस तारखेला.
हां असं म्हणजे बरोबर आज दक्ष म्हणतोय सव्वीस अकरा सव्वीस अकराला आपल्या मुंबईवर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला होता. त्या त्याचं ॲक्च्युली तो दिवस आठवू नयेच असं वाटतं, पण आठवावं ह्या कारणासाठी लागतो, कारण आपल्या शूर अशा शूरवीर मुंबईकरांनीसुद्धा आपल्या पोलीस प्रशासनाने N S G M N S G कमांडोंनी देखील <clears throat> खूप म्हणजे बलिदान दिलं होतं या गोष्टीसाठी, आणि त्यांना आठवण्यासाठी हा दिवस आपण आठवतो मंडळी, नाहीतर खूप भयानक परिस्थिती होती या दिवशी.
आणि बाबा
आणि त्या त्या दिवशी मी तर काम कामी कामावर होतो ऑफिसमध्ये, आणि रात्रीचं आम्हाला लवकर सोडलं होतं, पण आम्हाला तो क हल्ला कळायला थोडा उशीर झाला, आणि त्यावेळेला काय असं व्हॉट्सअप वगैरे फास्ट नव्हतं, आम्हाला घरी यायला उशीर झाला होता. अशा बऱ्याचशा आठवणी आहेत. तर मंडळी हा तुम्हाला सांगतो मी, आपले बाराशे subscriber आज कंप्लीट झालेले आहेत.
बाबा तुम्हाला अजून एक सांगायचं,
तर खरंच खरंच खूप धन्यवाद बाराशे जणांचं.
ऐका ना ऐका ना बाबा,
हां बोल बाळा, बोल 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 बोल.
जो पण आतंकवादी होता ना तो लास्ट, त्याचं नाव होतं कसाब.
हां अजमल कसाब, ज्याला पकडलं, ज्याच्यावर नंतर खूप वादविवाद झाले त्याच्या अटकेवर, त्यानंतर त्याला फाशी देण्यात आली, बिर्याणी खाऊन फाशी दिली. <laughs> असू दे मंडळी, त्याला फाशी झाली. त्याच्यानंतर दक्षला आठवतं आहे, दक्ष पिक्चर दक्षने पिक्चर पण बघितला होता तेव्हा, त्यामुळे त्याला माहिती नाही, तर त्याचा जन्म काही झाला नव्हता त्यावेळेला.
तर त्याच्या तीन दिवसानंतर अटॅक झाला.
हा नाही बाळा, जन्माच्या अगोदर. तर हो रे बाळा, विचार आईला.
नाही
तर असं मंडळी आता बाराशे जणांचा आपला subscriber परिवार पूर्ण झालेला आहे, आणि खरंच तुमचा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पण मंडळी एवढे स्लो स्लो जर व्हायला लागले तर बाप रे बाप कधी होणार आपले, म्हणजे आपण जो टार्गेट मनात ठरवलेला बाप रे बाप, त्याला तर कदाचित माझं म्हातारपण पण निघून जाईल.
हा मिलियन मिलियन ना वन मिलियन.
तोपर्यंत गट्टूला मुलं होतील. तर नाही मंडळी, सपोर्ट ठेवा. मी खरंच खूप प्रयत्न करतो चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा. जेव्हा कंटेंट असेल तेव्हा खरंच खूप चांगला बनवण्याचा प्रयत्न करतो. शॉर्ट व्हिडिओ देखील जास्त बनवायचा प्रयत्न करतो. पण माझं कसं आहे, चांगला विषय असेल त्यावर बनवतो, उगाच बनवायचा म्हणून बनवत नाही मी.
बाबा, सौरभ जोशी सारखे subscriber करायला सांगा.
पण मंडळी असा सपोर्ट ठेवा, तुम्ही असेच पाठीशी राहा. आणि पुन्हा एकदा धन्यवाद. आपले बाराशे जणांची आपली फॅमिली पूर्ण झालेली आहे. ह्यात ह्यात मंडळी मध्ये मध्ये काय होतं माहिती आहे का, आता ही गोष्ट सांगत नाही कोण, पण मध्ये मध्ये कमी पण होतात, कारण माझे खूप मोजकेच आहेत. आता मिलियन हजार असतात त्यांना काय पटापट कम आहे, दहा पाच हजार असतात त्यांचे subscriber, त्यांना कळत नसेल कदाचित कमी झालेले. पण माझे मंडळी एक एक वाढतात ना, मी एक जरी वाढला तरी बाप रे बाप असा आनंद होतो ना मला, काय सांगू तुम्हाला. आणि माझं लक्ष असतं, बारीक लक्ष असतं. एक कमी झाला की मला लगेच दुःख होतं. दोन तीन कधी कधी कमी होतात. पण नका मंडळी, असं नका करू प्लीज. आपल्यासोबत कंटिन्यू राहा, तुम्हाला काही ना काहीतरी कंटेंट भेटेल, नक्कीच भेटेल. तर पुन्हा पुन्हा सगळ्यांचा एकदा धन्यवाद. आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर मंडळी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि उत्तरोत्तर असेच आपल्यासोबत राहा, आपले असेच परिवार आपला वाढू दे. आणि हां मंडळी, इतक्या दिवसांमधला माझ्या माझ्या आत्ताच्या यूट्यूबच्या पूर्ण ह्याच्यामधला जो मी वर्णे काकांचा व्हिडिओ टाकला होता ना, म्हणजे माझ्याबद्दल माझ्याबद्दल वर्णे काकांच्या बागेचा जो व्हिडिओ टाकला होता ना, त्याला सर्वात जास्त व्ह्यूज, म्हणजे मी आत्तापर्यंत टाकलेल्या सगळ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे लाँग व्हिडिओमध्ये त्याला सर्वात जास्त व्ह्यूज भेटल्यात आत्तापर्यंत. तर आपण ज्यांनी ज्यांनी जो बागेचा व्हिडिओ बघितला खरंच खूप धन्यवाद. ज्यांना तो व्हिडिओ अजून अजूनही बघतायत तर बघत राहा असेच व्हिडिओ आणि चॅनल subscribe करा. तर धन्यवाद त्या चॅनलला एवढं तुम्ही त्या व्हिडिओचं एवढं प्रतिसाद दिलात त्याबद्दल. कारण माझा सर्वात पहि प पहिला व्हिडिओ तीन केच्या पुढे गेला होता, तो आम्ही गावी गेलो होतो पहिल्यांदा, मी आणि समीक्षा <clears throat> डिसेंबरमध्ये तो व्हिडिओ माझा गेला होता तीन केवर, तो पण आत्ता आत्ता गेला जस्ट. आणि हा हा व्हिडिओ तर खूप म्हणजे मला वाटतं एक दीड आठवड्यामध्येच हा चार केवर गेला. तर खूप खूप धन्यवाद मंडळी, असेच लाड करा माझे, असाच प्रतिसाद द्या. आणि तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथे थांबण्याची वेळ झाली आहे. तर पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.